बांगलादेशला आर्थिक गर्तेतून सावरून विकासाकडे नेणाऱ्या शेख हसीनांची गादी बळकावणं हा ज्या व्यापक कटाचा भाग आहे त्याचे सूत्रधार साता समुद्रापलीकडे वसले आहेत. पायउतार होऊन देशातून पलायन करताना शेख हसीना म्हणाल्या की गेल्या निवडणुकीपूर्वी एका गोऱ्या माणसाने निवडणूक जिंकवून देण्याच्या बदल्यात बांगलादेशातील एक हवाई तळ त्यांच्याकडून मागितला होता. ह्या माणसाची इच्छा बांगलादेश म्यानमार दरम्यान एक ख्रिस्ती बहुल देश बसवायची होती. हा भाग ईशान्य भारताला लागून आहे. पेटत्या मणिपूरमधल्या मैतई समाजाशी लढणारा तिथलाच ख्रिस्ती बहुल कुकी समाजही जवळपासच वसला आहे. शेख हसीनांनी ही ऑफर धुडकावत निवडणूक लढवली, त्या एक हाती जिंकूनही आल्या, पण नंतर बांगलादेशची रीतसर राखरांगोळी झाली. ही गोष्ट का सांगत आहोत? मे महिन्यात अमेरिकी मुत्सद्दी डोनाल्ड लू ढाकाच्या दौऱ्यावर आल्याचं हे कात्रण. हा तोच डोनाल्ड ल्यू आहे ज्याने इम्रान खान सरकार अविश्वास मताने पाडायची धमकी दिल्याच्या बातम्याही पाकिस्तानात चवीने छापल्या गेल्या होत्या. अमेरिकेला भारतीय उपखंड अस्थिर ठेवत आपलं वर्चस्व गाजवायचं स्वप्न शेख हसीनांनी भंगवलं. मे महिन्यात डोनाल्ड लू ढाक्याला आला आणि ऑगस्टपर्यंत चक्र अशी फिरली. ह्याच डोनाल्ड लूने भारतात राहुल गांधींशी मैत्री ठेवली आहे. राहुल गांधी अमेरिकेत गेल्यावर व्हाईट हाऊसमध्ये गुप्तपणे डोनाल्ड लूला भेटल्याचं वार्तांकन तिथल्याच भारतीय पत्रकारांनी केलंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर बांगलादेशबद्दल आपले विरोधी काय बोलतायत तेही पहा.
What's happening in Bangladesh can happen here.
जो लोकतंत्र का मुखौटा लगाकर अपनी तानाशाही देश में चलाते हैं, जो हमारे देश में चल रहा है, तो यही शेख हसीना बांग्लादेश में कर रही थी.
पहले श्रीलंका में जनता प्रधानमंत्री के घर में घुसी, अब बांग्लादेश में घुसी, अब भारत का नंबर है.
त्या काल जन्माला आलेल्या बांगलादेशचं शिका. पंतप्रधानाला त्यांनी पळवून लावला, पंतप्रधानाला पळवून लावलं त्या तिथल्या लोकांनी. मग हे आम्हाला अवघड आहे का?
म्हणजे बोलविते धनी गुप्त जागेवरून इशारे करतायत आणि भारतातला विरोधी ऑर्केस्ट्रा त्याप्रमाणे सूर बदलतोय. पण राजूदादा, भारतीय लोकशाही शंभर कोटींहून अधिक लोकांनी चालवली आहे. बांगलादेशची लोकसंख्या महाराष्ट्र मध्य प्रदेशपेक्षाही एकूण कमी भरते. भारतीय लोकसंख्येचं अमंगल चिंतणं हे दुधाचे टँकर ओतण्या इतकं सोपं वाटतं. आधी लोकशाही मार्गाने निवडून यावं, देशाची चिंता व्हायला समर्थ नेतृत्व लोकांनी निवडलं आहे.